नमस्कार, आऊचा खाऊ या यूट्यूब चॅनलवर मी मेधा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपण बऱ्याच प्रकारची लोणची करतो, पण ती लोणची मुरायला जरा वेळ लागतो. आज मी तुम्हाला इन्स्टंट असं लिंबाचं उपवासाचं लोणचं कसं करायचं ते सांगणार आहे. चला तर मग रेसिपी बघूयात. हे पहा, आता रेसिपी दाखवते. इथे मी ही लिंब चिरली आहेत, ती कशी चिरायचं ते तुम्हाला दाखवते. पातळ सालीची लिंब घ्यायची, मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायचे आणि हे लिंबू असं चिरायचंय. त्यामध्ये ह्या ज्या बिया असतात की नाही, ह्या बिया अशा फोर्कनी काढून टाकायच्यात. हे पहा, एक सुद्धा बी ह्यात ठेवायची नाही, कारण बी तशीच ह्यात राहिली तर लोणचं कडू होतं, म्हणून त्यातल्या सगळ्या बिया काढून टाकायच्या. हे पहा, इथे मी तुम्हाला दाखवते, ही सहा लिंब या मी बिया बा-, काढून बाजूला ठेवलेल्या आहेत आणि लिंबाच्या आपल्याला आठ फोडी करायच्या आहेत. अशा ह्या सहा लिंबाच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि आता मी काय करणार आहे, हे सगळं मी कुकरला लावणार आहे. हे पहा, एक कुकरचा डबा घेतलाय, ह्यामध्ये मी ह्या सगळ्या फोडी ठेवणार आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि कुकरला खाली साधारण एक ते दीड ग्लास पाणी घालायचं आणि दहा शिट्ट्या करायच्या. दहा शिट्ट्या झाकण ठेवून दहा शिट्ट्या करायच्या, म्हणजे ही लिंब छान मऊ होतात. आता मी हे कुकरला लावून ह्याच्या दहा शिट्ट्या करून घेते आणि मग पुढची रेसिपी सांगते. हे पहा, ह्या लिंबाच्या फोडी अशा छान मऊ झालेल्या आहेत. कुकरमध्ये आपण दहा शिट्ट्या केल्या. कुकरचं झाकण पडल्यानंतर हा डबा मी बाहेर काढून ठेवला दोन तासासाठी. आता हे पूर्ण गार झालंय. आता ह्यामध्ये मी पुढचे मसाले जे काय आपल्याला घालायचे ते घालणार आहे, पण त्यापूर्वी ह्या फोडी किती आहेत ते आपण मोजून घेणार आहे. हा एक छोटा बाउल घेतलाय, हा एक बाउल आणि हा पुढचा साधारणपणे अर्धा बाउल आहे, म्हणजे दीड बाउल एवढ्या आपल्या ह्या फोडी आहेत. जेवढ्या ह्या फोडी आहेत त्याच्या निम्मी साखर आपण घालायची, म्हणजे हे दीड बाउल लिंबाच्या फोडी आहेत तर आपण साधारण पाऊण हा एवढा आपण साखर घालायची. हे पहा, साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल, जास्ती करू नका कारण साखर जास्ती पडली की लिंबाच्या फोडी कडक होतात.
हे पहा, हे असं व्यवस्थित मिक्स करायचंय. यामध्ये आता मीठ घालणार आहे चवीनुसार म्हणलं तरी. आता हा जो माझा टीस्पून आहे हा दीड टीस्पून एवढं मी मीठ घालणार आहे. कुठलंही लोणचं म्हणलं की मीठ जरा जास्ती लागतं आणि लोणच्यात जे मीठ घालायचे ते जरा भाजून घालायचं, म्हणजे त्यातलं मॉइश्चर कमी होतं. मी भाजूनच ठेवलेलं होतं हे मीठ, म्हणून मी ते तसंच वापरलंय. आणि तिखट ह्यामध्ये घालायचं आहे, ते मी एक टेबलस्पून एवढं तिखट घालणार आहे. तिखट पण तुमच्या आवडीनुसार तो तुम्ही कमी जास्त केलं तरी चालणार आहे, पण हे जरा आंबट गोड असंच असतं म्हणून तिख-, तिखट जरा कमी घालायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. एक सात आठ तास तरी हे असंच ठेवायचंय, म्हणजे ही साखर सगळी ह्यात विरघळली जाईल आणि मग आपल्याला हे खाण्यासाठी किंवा बरणीत भरून ठेवण्यासाठी तयार असेल. हे इन्स्टंट लोणचं आहे, फार दिवस टिकत नाही, तरी सुद्धा एक महिनाभर नक्की टिकतं. वर्षभर नाही टिकत पण महिनाभर नक्की टिकतं. इन्स्टंट आहे. ह्या फोडी उकडलेल्या असल्यामुळं साखर विरघळली की आपण लगेच त्या खायला घेऊ शकतो. हे आपलं लोणचं तयार आहे. आता हे पहा, ह्यात चुकून माझ्याकडनं एक बी राहिली होती, तर हे कालवताना परत बघायचे, बी एखादी राहिली असेल तर ती काढून टाकायची, नाहीतर मग लोणचं कडू लागतं. मी ज्या रेसिपीज तुम्हाला दाखवते त्या जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे इन्स्टंट लोणचं करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका.